ढोबळी मिरची जर तुम्हाला खायला आवडत असेल ना तर प्लीज या पद्धतीने करा, खरंच खूप मस्त होते, चवीला अप्रतिम होते. नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. चला या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे कढई ठेवली आहे आणि कढई चांगली तापली आहे. गॅस मीडियम ठेवायचा, लोखंडाची कढई आहे त्यामुळे. तर इथे तेलसुद्धा घातलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर सर्वात आधी याच्यामध्ये मी कढीपत्ता घालते. ही भाजी खूपच सोपी आणि साधी आहे पण चवीला खूपच छान आहे. पूर्ण बघा व्हिडिओ, तुम्हाला ही भाजी ही आवडेल आणि तुम्ही करालसुद्धा. तर लसूण घातला, त्याच्यानंतर मिरच्या घातल्या दोन आणि लसूण मी चार पाकळ्या घेतल्या होत्या. आता लसूण आणि मिरची चांगलं भाजल्यानंतर त्याच्यामध्ये ना एक उभा चिरलेला मोठा कांदा घ्यायचा आणि तो आज जरा हाताने कुस्करून घालायचा, म्हणजे पटकन तेलामध्ये शिजतो. एक तीन चार मिनिटं परतवल्यानंतर कांदा बघा चांगला लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये भाजी घालायची आहे. इथे दोन ढोबळी मिरची बघा अशी बारीक चिरून घेतली मी, आधी सगळं स्वच्छ धुवून घेतलेली. आतला जो पांढरा बियांचा भाग आहे तो काढून टाकला आणि अर्धा टोमॅटो याच्यामध्ये घालायचा आहे. लगेचच याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा घातलं आणि थोडीशी हळद. बघा एवढंच साहित्य लागतं पण तरीसुद्धा ही भाजी खूप अप्रतिम होते. आता सगळं साहित्य ॲड केल्यानंतर चांगलं आहे ना आपल्याला परतून घ्यायचं आहे, एक दोन मिनिटं परतून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती आहे ना झाकण ठेवून द्यायचं. फक्त एक मिनटासाठी मी झाकण ठेवलेलं आणि याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, कारण ढोबळी मिरचीलासुद्धा पाणी सुटतं. कांदा आहे, टोमॅटो आहे, सगळं याच्या ओलाव्यामध्येच ही भाजी चांगली वाफेवर शिजते. पुन्हा एकदा चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. गॅस पूर्ण मंद ठेवायचं. अशा प्रकारे ना दोन ते तीन वेळा मी झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेतली. तुम्हाला हलका रंग बदललेला दिसत असेल तर आता ही भाजी आपली शिजलेली आहे, एकदम नरम शिजते मस्त. आणि हे बघा मी पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. ढोबळी मिरचीची भाजी आपली तयार आहे आणि मी गॅससुद्धा बंद केला. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ओलं खोबरं घालायचं आहे, अजून छान चव येते या भाजीला. एकदा ही भाजी तुम्ही कराच, खरंच खूप भारी होते. सुकी भाजी करायची आणि वरण भातासोबत ही भाजी तुम्ही एकदा खाऊन पहा, खरंच मस्त होते आणि चपातीसोबत तर अजून छान लागते. तर हे बघा मस्त आपली ढोबळी मिरचीची भाजी तयार आहे. रंग बघा किती छान दिसतो या भाजीचा आणि चवही भारी आहे. चला सर्व करायला घेऊया. ढोबळी मिरची किंवा गवार, तोंडली जर ह्या भाज्या तुम्हाला करायच्या असतील ना तर याच पद्धतीने बघा करून तुम्ही, खूप अप्रतिम होतात, जास्त काही वेळ लागत नाही. आणि सुक्या भाज्या जर करायच्या असतील तर अशा पद्धतीनेच करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.